नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आपण की नाही कलिंगड आणलं की कलिंगड खातो आणि त्याची साल जी आहे ती फेकून देतो. तर आज आपण त्याच सालीपासून मस्त असं मुलांच्या आवडीचा खाऊ बनवणार आहोत. तर इथे बघा, हे कलिंगडच्या साली आहेत. तर हे जे लाल जे कलिंगड पिकलेलं आहे ना, तर ते सर्व काढून घ्यायचं आहे. सुरीच्या सहाय्याने मी काढून घेतलेलं आहे बघा. आणि याची जी साल आहे ना तीही आपल्याला काढून घ्यायची आहे. आपण की नाही कलिंगड आणलं की ना कलिंगड खातो आणि जी त्याची साल आहे ना ती फेकून देतो. तर ती फेकून न देता आज की नाही आपण कलिंगडच्या सालीपासून मस्त अशी टूटी फ्रूटी बनवणार आहोत. तीही अगदी जशी मार्केटमध्ये मिळते ना तशीच. मार्केटमध्ये जर तुम्ही टूटी फ्रूटी आणायला गेला ना तर 40 रुपयाला एक पॅकेट मिळतं छोटं. तर आज की नाही आपण अगदी घरच्या घरी मस्त अशी टूटी फ्रूटी बनवणार आहोत. बघा इथे याची साल मी काढून घेतलेली आहे पूर्णपणे हिरव्या कलरची. सुरीनी पटकन निघल्या जाते, त्यामुळे मी सुरीनीच काढलेली आहे याची साल बघा इथे. तर बघा अशाच पद्धतीने सर्व कलिंगडाची जी साल होती ना त्याची हिरव्या कलरची मी साल काढून घेतलेली आहे. आता की नाही बघा इथे मी याला की नाही असं बारीक बारीक चौकोनी आकारामध्ये छोटे छोटे पीस करत आहे. तर इथे बघा मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला की नाही ह्या कलिंगडच्या ज्या सालीचे बारीक बारीक असे पीस करून घ्यायचे आहेत स्क्वेअर शेपमध्ये, क्यूब छोटे छोटे. अशाच पद्धतीने मी सर्व सालीचे ना छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत स्क्वेअर शेपमध्ये. तर खूप सोपी पद्धत आहे, अगदी कुणालाही सहज जमेल इतकी सोपी ही रेसिपी मी आज तुम्हाला दाखवलेली आहे. याला फक्त साखर लागते, आणखी दुसरं काही लागत नाही. कमीत कमी साहित्यामध्ये मस्त अशी मुलांच्या आवडीची टूटी फ्रूटी बनवणार आहोत आपण. तर इथे बघा मी सर्व कलिंगडची जी साल होती ना ती अशी बारीक कट करून घेतलेली आहे स्क्वेअर शेपमध्ये. आता की नाही बघा इथे एका पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवरती. थोडंसं मोठ्या साईजचं पातेलं घ्यायचं. हे पाणी आपल्याला की नाही गरम करून घ्यायचं आहे. इथे बघा पाणी आपलं गरम झालेलं आहे. आता ही जी कलिंगडाची आपण साल घेतलेली होती बारीक करून, बारीक छोटे छोटे पीस, तर ते आपण गरम पाण्यामध्ये घालणार आहोत. आणि हे की नाही आपण आता 15 ते 20 मिनटं याला छान शिजवून घेणार आहोत आपण. एक साधारण 15 मिनटं याला मी मस्त असं शिजवून घेते. बऱ्यापैकी हे ट्रान्सपरंट होतं. मीडियम गॅसवरती किंवा तुम्ही फुल गॅसवरती याला छान शिजवून घ्या.
तर इथे बघा एक 15 मिनटं मी याला की नाही छान असं पाण्यामध्ये शिजवून घेते. आता उन्हाळ्यामध्ये ना प्रत्येकाकडे कलिंगड आणलं जातं खाण्यासाठी, तर त्याची साल फेकून न देता तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी एकदा करून बघा तुम्ही. तर इथे बघा बऱ्यापैकी हे ट्रान्सपरंट झालेलं आहे, तुम्हाला लगेच कळतंय याचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे. आणि थोडासा एखादा पीस खाऊन बघा तुम्ही, दाताखाली जर तुम्हाला कचकच लागलं थोडं खाताना तर आणखी एक 5 मिनटं शिजू द्या. आणि जर खाताना तुम्हाला असं एकदम सॉफ्ट लागलं तर ते आपलं परफेक्ट शिजलं आहे असं समजायचं आहे. एक 15 मिनटामध्ये छान हे शिजल्या जातं. याला की नाही आता मी पाण्यामधून काढून घेते. एखाद्या झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला हे पाण्यामधून काढून घ्यायचं आहे, पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे यातलं आपल्याला. बघा याचा कलरही पूर्ण चेंज झालेला आहे. खूप मस्त लागते ही टूटी फ्रूटी खाण्यासाठी. जशी मार्केटमधून आपण विकत आणतो ना तशीच चवीला लागते ही. तर हे बघा मी काढून घेतलेलं आहे. आता एक दुसरं पातेलं ठेवलं आहे गॅसवरती मी. आता त्यामध्ये 1 वाटी साखर घातलेली आहे मी आणि त्याच वाटीच्या मापाने की नाही आपल्याला 2 वाटी पाणी घालायचं आहे आपल्याला साखरेमध्ये. आणि साखर पूर्णपणे आपल्याला पाण्यामध्ये वितळून घ्यायची आहे. इथे बघा साखर आपली वितळलेली आहे पूर्णपणे. आता की नाही आपण जी टूटी फ्रूटी शिजवून घेतलेली होती ना ती आपण या साखरेच्या पाकामध्ये घालणार आहोत. इथे बघा, आणि ना आपल्याला एक 15 ते 20 मिनटं आपल्याला हे असंच शिजू द्यायचं आहे. इथे आपण कुठलाही पाक वगैरे केलेला नाही आहे, फक्त पाण्यामध्ये साखर विरघळून घेतलेली आहे पूर्णपणे. तर इथे बघा आपल्याला एक 15 ते 20 मिनटं आपल्याला छान हे साखरेच्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. इथे 15 ते 20 मिनटामध्ये छान शिजल्या जातं. हा जो पाक आहे ना बऱ्यापैकी कमी होतो. तर याला की नाही मस्त असं मी शिजवून घेते बघा. एक 15 ते 20 मिनटं छान शिजू द्या. मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, मुलं दिवसभर घरी असतात, रोज त्यांना काहीतरी नवीन खायचं असतं. तर त्यांना म्हटलं चला आज आपण ना कलिंगडच्या सालीपासून टूटी फ्रूटी बनवूयात. हे बघा यातला बऱ्यापैकी जो साखरेचा पाक होता, आपलं साखरेचं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे, थोडंसंच राहिलेलं आहे, तर मी ते तसंच ठेवलेलं आहे. आता 3 वाट्या घेतलेल्या आहेत मी. 3 वाट्यांमध्ये थोडं थोडं जे आपलं साखरेचं पाणी आणि टूटी फ्रूटी आहे ना ती मी काढून घेते. यामध्ये की नाही आपण आता कलर ॲड करणार आहोत. तुमच्याकडे जर कलर असतील तर घाला, नाही घातलं तरी चालतील. तुम्ही असेच सुखायला जरी घातले ना तरी चालेल. तर इथे बघा 3 वाट्यांमध्ये मी हे थोडं थोडं काढून घेतलेलं आहे. हे जे साखरेचं पाणी आहे ना ते पण मी या वाट्यांमध्ये काढून घेते, जे राहिलेलं आहे ते थोडंसं.
इथे बघा मस्त अशी आपली टूटी फ्रूटी तयार झालेली आहे. आता की नाही आपण यामध्ये कलर ॲड करणार आहोत. माझ्याकडे फूड जेल कलर आहेत, घरी केक बनवते मी, त्यामुळे माझ्याकडे की नाही सगळे कलर अवेलेबल असतात. तर एका ह्याच्यामध्ये मी पिवळा कलर घातलेला आहे, एका ह्याच्यामध्ये मी हिरवा कलर आणि एका ह्याच्यामध्ये मी लाल कलर घालते. जसं मार्केटमध्ये 3 कलरमध्ये आपल्याला टूटी फ्रूटी मिळते ना, सेम तशीच बनवणार आहे मी. 3 कलरमध्ये मिळते, हिरवा, लाल आणि पिवळा. तर आज की नाही आपण सेम बनवणार आहोत. जर तुमच्याकडे फूड जेल कलर नसतील तर तुम्ही जे पावडर कलर असतात ना तेही वापरू शकता. इथे कुठलाही कलर तुम्ही वापरू शकता. इथे आता माझ्याकडे होते म्हणून मी वापरले आहेत. याला की नाही आता छान असं मिक्स करून घेऊयात. बघा इथे बघा किती छान मस्त असा कलर आलेला आहे. हे की नाही एक 2 ते 3 तास मी असंच वाटीमध्ये ठेवणार आहे. लगेच आपल्याला या कलरमधून काढायचं नाही. एक 2 ते 3 तास मी असंच ठेवलेलं आहे. आणि 2 ते 3 तास झाल्यानंतर 3 प्लेट घेतलेल्या आहेत आणि टिश्यू पेपर घेतलेला आहे मी. आणि की नाही आता बघा मी यातलं जे साखरेचं पाणी आहे थोडं राहिलेलं ते पूर्णपणे मी निथळून टिश्यू पेपरवरती ही टूटी फ्रूटी काढून घेते. जर तुमच्याकडे टिश्यू पेपर नसेल तर तुम्ही एखाद्या कपड्यावरती काढू शकता किंवा पूर्ण पाणी निथळून घ्यायचं साखरेचं आणि डिशमध्ये काढून ठेवू शकता. आता हे जे पाणी आहे ना साखरेचं कलरचं, तर फेकून न देता ते जर तुम्ही एखादा सरबत बनवत असाल तर त्यासाठी तुम्ही हे यूज करू शकता. आता की नाही मी ही रात्री बनवली होती तर फॅनच्या हवा केली की नाही एक रात्रभर याला मी असंच ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी मी 1-2 तास उन्हामध्ये याला छान सुकवून घेणार आहे. बघा इथे, किंवा तुम्ही डायरेक्ट दिवसभर उन्हामध्ये ही सुकवून घेतली ना तरीही चालेल. खूप छान मस्त अशी आपली टूटी फ्रूटी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा मस्त अशी मार्केटसारखी आपली टूटी फ्रूटी तयार झालेली आहे. तेही आपण जे कलिंगडचे सालं फेकून देतो खाऊन झालं की त्यापासून तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप मस्त लागते खायला. आणि याला काही खूप काही सामानही लागत नाही, जे घरात आपलं साहित्य असतं ना त्यातूनच तयार होते. मस्त अशी टूटी फ्रूटी तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.